नमस्कार मित्रांनो, हे बघा शेतात आलेलो आहे. हे बघा आपल्या शेतातील टमाटा, हे बघा टमाटे लागलेले आहेत. हे बघा मित्रांनो, मिरच्या पण लावलेल्या आहे. इकडं कांदे लावलेले आहे. इकडं वेदिका फोन बघतीये मित्रांनो. हे बघा फक्त फोनच पाहती दिवसभर. हे बघा मित्रांनो, कशी फोन पाहती वेदिका. फोन नको पाहून येतो. बघा तिला ऐकू पण येत नाहीये फोन पाहू नको म्हणल्यावर. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा मित्रांनो. व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. हे बघा बायको कांदे निंदून काढतीये, लांबून खुरपं दाखवतीये. व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करा.